पोहोचू द्या की आता काय सांगा, 8 महिन्यात कोमलची डिलिव्हरी होती काय तो, कारण की तिला खूप त्रास व्हायला लागलेला आहे आणि तिला आता उद्यापासून 9वा महिना लागणार आहे आणि असं काय झालेलं आहे. आणि आम्ही आलेलो महालक्ष्मीसाठी. आणि बघा आता उद्या महालक्ष्मी बसणार आहे. खूप कसं मस्त वाटायला लागलेलं आहे मला तर. आता काय, तर नमस्कार सगळ्याला. आपण आलेलो दवाखान्यामध्ये कोमलला घेऊन, कारण की तिला थोडासा त्रास होत होता आणि तिला सोनोग्राफीसाठी बोलवलं सुद्धा होतं डॉक्टरनं, पण आपण काही गेलो नाही, कारण की तिला सोनोग्राफीसाठी येणंच होतं. पण सकाळी ओम भैयानं व्हिडिओ घेतला आणि तो जसंच कामाला निघाला तिला थोडासा त्रास व्हायला लागला. तर थोडा करता करता थोडा जास्तच होऊन गेला. तर आता आई आणि ओम भैया आणि कोमल आतमध्ये आहे. आता पाहू आपण, आता उद्या महालक्ष्मी आलेलं आहे. पाहू शकतो तुम्ही, दवाखान्यात येईल आम्ही इकडं. सारा गोंधळ गोंधळ आहे. म्हणलं चला थोडासा व्हिडिओ शूट करू द्या, तुझ्यापर्यंत ही माहिती पोहोचू द्या की आता काय सांगा, 8 महिन्यात कोमलची डिलिव्हरी होती काय तो, कारण की तिला खूप त्रास व्हायला लागलेला आहे आणि तिला आता उद्यापासून 9वा महिना लागणार आहे आणि असं काय झालेलं आहे. आणि आम्ही आलेलो महालक्ष्मीसाठी. आणि बघा आता उद्या महालक्ष्मी बसणार आहे. खूप कसं मस्त वाटायला लागलेलं आहे मला तर. आता काय करा मग समजणार नाही. घरी गणपतीसुद्धा बसविले आणि कोमलला थोडासा त्राससुद्धा व्हायला आहे. माऊली मला जसं होईल तसं पण नॉर्मल दे म्हणा तिला म्हणा, पण आणि आता आज उद्याचा दिवस तरी त्यांनी पार पाडला पाहिजे, कारण की आता उद्याच्या महालक्ष्मी बसणार आहे ना म्हणून. तर सगळा गोंधळ कालाचा आहे. आतमध्ये मी व्हिडिओ घेत होते, पण खूप घबराटसारखे व्हायला लागली मला, कारण की आता तिला स्वप्न आलं म्हणून. आतमध्ये व्हिडिओ घ्यायला परवानगी नाही आहे, म्हणून बाहेरून थोडासा व्हिडिओ शूट करायला मी. मला तुम्हाला सांगू द्या की बा लवकरच खुशखबरी येणार आहे आपल्यापर्यंत. पण खुशखबरी म्हणू शकतो आपण, म्हणता ते 8व्या महिन्यात <clears throat> तरी प्रॉब्लेम येतो लेकराले, <clears throat> तुम्ही समजू शकता. आणि आता ओम भैया ते सगळे आतमध्ये आहे आणि मी बाहेर आलेले आहे. म्हणजे थोडासा शूट व्हिडिओ करते, कारण ते आतमध्ये मग तिले डिलिव्हरी रूममध्ये नेलेले आहे, थोडं चेक करते ते. आणि अजून काय करता, अजून मला घरीसुद्धा नाही, घरी रोहिणी तुम्हाला माहिती रोहिणीची सुद्धा तब्येत नॉर्म समजा थोडीशी पाहायला लागेल तिच्यासुद्धा, तर घरचंसुद्धा तिलाच करणं आलं. आणि खूप सारा गोंधळ कालाच व्हायला असतं. म्हणजे आजचा दिवस कसा काय निघाला काय सांगा. सकाळी तसंच भावना शूट केला आणि तुम्ही म्हणता डबल हो तुम्ही बोलायला थोडी घबराट व्हायला लागली, म्हणून थोडं सांभाळून घ्या. आणि तुम्ही काय काय झालं काय काय तुम्हाला सगळं सांगण्याच व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ कंटिन्यू करा. पण आता लवकरच बाळ येतं काय सांगा, पण आजचा दिवस तर निघलं पाहिजे, कारण की तिला उद्या 9वा महिना लागणार आहे आणि त्या 8व्या महिन्यात चांगलं नसतं म्हणताना लेकरू. तर मी काही तुम्ही समजू शकता मी तुम्हाला काय म्हणायला लागले तो. आणि थोडा घबराटसारखाच आवाज यायला लागला, कारण की त्या त्या म्हणजे डिलिव्हरीचं तुम्हाला तर माहिती कसं असतं, तर आता काय नॉर्मल होतं की सिजर होतं काय सांगा, कारण तिला जास्तच त्रास व्हायला लागला. आम्ही तसं तिला दवाखान्यात घेऊन आलेले आहे. रोहिणी आजी घरी आहे, बाकी रुद्रसुद्धा आहे, तर तिकडेच ठेवले तिचे पप्पा ते घेऊन उभे आहे तिकडं. रुद्रले परीले सगळेजण दवाखान्यातच आहे. आता काय सांगता काय सांगा.
पाहते मी आतमध्ये जाऊन काय होतं काय नाही. तर तिला तर नेलं तपासायला, पण डॉक्टरकडे डॉक्टर इलाज काही ना काही करताच ना. डॉक्टरपाशी इलाज समजा आहे, दवाखान्यात आलं जाऊन काही ना काही करतात डॉक्टर लोक. कारण की मला सोनलच्या बाबतीत सुद्धा असा त्रास झाला होता तसाच. आणि कोमल खूपच नाजूक आहे ना, तिच्या नाही दुःख सहन होत. थोडा आवाज येत असेल तर सांभाळून घ्या, कारण की आजचा दिवस खूपच कठीण आहे आणि उद्या महालक्ष्मी बसायचं आहे आणि सगळा पसारा काढून ठेवले घरामध्ये देवाधर्माचा. आता काय होतं काय सांगा आता आणि काय करा म्हणून आम्हाला समजायला नाही, कारण की खूप सारी परेशानी व्हायली घरामध्ये सुद्धा. आणि याच्यातसुद्धा आता तरी कोमल जेवलीसुद्धा नाही आज. आणि आमचासुद्धा सोमवारच आहे आणि तिचं सकाळपासून थोडं थोडं करून तिने सांगितलंच नाही. मोबाईल नाही, पण तेव्हा तिच्या नाही सहीन झालं तेव्हाच तिने आम्हाला सांगितलं की माझ्या नाही सोसत म्हणून, मला लगेच आतमध्ये घेऊन चला म्हणून. आणि आम्ही तसं घबराटमध्ये तिला लगेच घेऊन आलो दवाखान्यामध्ये. आणि आता काय होतं काय सांगा आता. पण आता 9 महिना तर उद्या संपणार तिला, अजून 9 महिने पूर्ण व्हायला टाईम आहे ना, म्हणून आता अजून 8वाचा महिना चालू आहे. उद्या 10 तारखेला, उद्यापासून तिला 9वा महिना लागतो. तर आता काय करते काय सांगा आता. आणि शेजारच्या बाईचं समजत नाही म्हणता. आणि परीच्या तिचं पोटसुद्धा दुखलं नाही, पण आता तिचं अचानकच पोट दुखा लागलं आणि ती सांगूसुद्धा शकत नाही कसं दुखायला काय सांगायला. तिला तर नक्की हे केलं असतं, पण तिला नाही समजायला. आणि घरी सगळा कांदो कालाच होता म्हणून थोडाफार काहीच नाही आम्हाला. आम्ही जसं तिचं दुखलं तसं आम्ही तिला गाडीत लगेच ऑटोत टाकलं आणि आम्ही लगेच घेऊन आलो तिला दवाखान्यामध्ये. आणि आता आतमध्ये आहे ती. आणि रुद्र सोनल म्हणजे रुद्र परी सगळे दवाखान्यातच यायले. दादासुद्धा आहे गाडी घेऊन, दादानं सोनल बाबा गाडीवरती आली आणि आम्ही सगळे तिघे ऑटोमध्ये आलो आणि आतमध्येच आहे. आणि तुम्ही म्हणता ताई रुद्रले आणि परीला घरी काढून ठेवलं, तर परी नव्हती रडते, ती तिच्या आईचा ताल बघितला तिने, तिची आई रडा लागली, ती तशी ती रडा लागली. आणि रुद्र तर कोणापाशी राहतच नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तसंच आम्ही तिला बी आणलं आणि त्याला बी आणलं. म्हणलं चला काय झालं तर समजी दवाखान्यामध्ये आपल्याला काय झालं कसं झालं आपल्याला सगळंच माहीत. म्हणजे दवाखान्यात गेलं तर कोणत्याही गोष्टी इलाज आहे ना, असं आहे. तर तसं आम्ही त्याला दोघीला तिला दवाखान्यात घेऊन आलो आणि लेकरसुद्धा आमच्यासोबतच आहे. तर आता काय होतं काय नाही पाहू आपण. तर आता समजेनच. आणि थोडं पाण्याची सुतोडीसुद्धा लागली, पाणी आता काय सांगा देवाचं, देवाला म्हणा सुखरूप सगळं काही होऊ दे, काही एवढं हे करू नको देऊ म्हणा. आणि तिला आधीच तर बाळाला वजन कमी सांगेले आणि तिचं अचानकच पोट दुखा लागलं म्हणून आम्ही तिला दवाखान्यात घेऊन आलेले आहे. आता डिलिव्हरी होती की दुसरं काय होतं, आता देवापाशी फक्त मी प्रार्थनाच करते की सगळं सुखरूप होऊ दे, दुसरं काही नाही. आता महालक्ष्मी बसवायच्या का नाही बसवायच्या आपल्या आता संध्याकाळी समजणार आहे. आणि होता होईल आपण महालक्ष्मी बसूच नाही, कारण की आता उद्याच्या दिवसच महालक्ष्मीच्या, पण संध्याकाळी लोक आम्ही वाट पाहू. आता डॉक्टर आतमध्ये घेऊन गेलेले, पण तरी तुम्ही घाबरू नका डॉक्टर म्हणे. आम्ही डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणे तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळं व्यवस्थित करतो. तर आता पाहू आपण काय करता काय नाही. आजच्या दिवससुद्धा भागला पाहिजे. आजच्या दिवस गेला म्हणजे समजून जा की उद्यापासून तिला नवा महिना लागतो, मग उद्या काही टेन्शन नाही, पण आजची रात तरी देवाने दावडली पाहिजे. आणि आता समजीनच काय होतं काय नाही. तर तर आता मी आतमध्ये जाते, कारण की त्या म्हणजे बाहेर आहे नाही, कारण मला असं वाटलं की थोडंसं शूट करू द्या आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचू द्या. आणि तुम्ही सुद्धा प्रार्थना करा आपल्या कोमलसाठी की सगळं नॉर्मल होऊन जाऊ द्या म्हणून. याच्यासाठी दुसरं काही नाही, सगळ्यांचा आशीर्वाद कोमलच्या पाठीशी राहू द्या. आणि कसं बाळ होतं काय होतं आपण समजेल काय होणार आहे कोमलला ते सुद्धा तुम्हाला समजणार ते. मला अशी एक खुशीसुद्धा व्हायला लागली आणि मी नाराजसुद्धा व्हायला लागले, कारण की तिला नवा महिना लागेल नाही म्हणून. आणि आतमध्ये खूप सारा गोंधळ आला आहे आणि ते अंदर शूटिंग घेऊ देत नाही. शूट म्हणजे नाहीच म्हणतात ते, शूट घ्यायचा नाही आतमध्ये, कारण की आतमध्ये खूप सारे गर्दा आहे आणि लेडीजसुद्धा खूप आहे, माणसंसुद्धा खूप आहे, सगळे सगळे समजा. पण मग त्यांनी मला आतमध्ये शूट नाही घेऊ दिला, कारण की मी घेत होते, पण ओम बाबांनी तू पहिले दारी जाय म्हणे, आतमध्ये शूट घेऊ नको म्हणे, कारण की आतमध्ये शूट घेतला की ते लोक बोलता म्हणे. मला सुद्धा एक दोनदा बोलले म्हणते तू शूट घेऊ नको म्हणे, तू बाहेर जाय. तसंच मी बाहेर चालली आले. तर तिच्यापाशी आई आहे, कोमलपाशी आई आहे, ओम भैया आहे, दादा आहे, सोनूचे पप्पा तिथे उभा आहे रुद्रला घेऊन. तर चला मग आता मी आतमध्ये जाते आणि बघते काय काय नाही यांचा प्रॉब्लेम होतो आणि कसं काय वाटतं बाळा ते सुद्धा, म्हणजे बाळाची तब्येत आतमध्ये कशी आहे ते मोठी सोनोग्राफी करणार आहे त्याच्यावरून समजणार आहे, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला समजेन डिलिव्हरी होती की नाही होत. कारण तिचं पोट दुखायला लागलं ना, त्याच्यावरती समजा होता होता आम्ही आम्ही करूच नाही, कारण की तिला नवा महिना लागला नाही म्हणून. पण मग कधी जास्तच दुखलं तर आम्हाला सोनोग्राफी म्हणजे डिलिव्हरी करणंच पडेल म्हणे. डॉक्टरला विचारलं आम्ही सगळं. तर आता आतमध्ये घेऊन झाले, म्हणजेच याच्यात रूममध्ये घेऊन गेले ते डिलिव्हरी रूममध्ये. तर तिथे गेल्यावर तेच समजेन आता. तर चला मी आतमध्ये जाते आणि तिकडे काय काय होतं तुम्हाला सगळं सांगेन तुमच्या पुढे मी. तर आतमध्ये जाते मी आता, त्यांची काय चालू आहे हालचाल ते बघते. आतमध्ये ओम आहे का मग?
हो.
लेकर सुद्धा नाही का?
हां.
दादा काय करते?
मी जायचं पण नाही, पोरं सुसू दे ना, तू घे ना या पोराला, मी जाते ना आतमध्ये.
आई काय होणार आई, होईन का डिलिव्हरी की नाही होणार?
नाही वाटत नाही नाही.
पण आता डॉक्टरांनी सांगितलं आता होता नाही करू म्हणे, पण झाली कधी आपण पाहू म्हणे.
पाहू ना मग.
हं?
पाहू ना.
विचार पडला विचार उद्या महालक्ष्मी बसवायची आता.
मग कॅन्सल करू ना आपण, उद्या आहे ना, उद्या संध्याकाळपर्यंत बसवायचे.
आपण होता का करू, उद्या संध्याकाळी लोक वाटच पाहू.
हा, आणि मगच तयारी करू.
आता इथं पोट दुखणं थांबलं पाहिजे बिचारे.
हम्म.
अचानक कसं काय पोट दुखलं, अशी काय वडगार ताड केला असेल काही ना?
काय सांगा बाई.
अचानक पोट दुखायला लागलं बिचारे.
हो, माझे मला एवढं टेन्शन आलं.
हाव ना बिचारे, मा बी जीव घाबरायला, काय करशील. रुदू इकडे ये, इकडे उभं राह. हे पाहून बी तापा लागली इकडं.
कशी हसते हा?
हा बाळा, अ बाळा, मम्मीला बाळा होईन का? हिला सुद्धा हिच्या मम्मी जायचं आहे आणि बाहेर रुदू सुद्धा आहे आणि आईला करायला परेशान का बाई?
हम्म.
काय करते मग आता? मी एक काम करते, मी काय करते, ते रुदूला परीला घरी घेऊन जाते साईच्यापासून.
तसं कर.
तू थांब इथं.
हा.
की तू जाते मी थांबू?
नाही बाई, मी नाही जात मा सोना सोडून.
नाही का?
नाही, तुम्ही तू जा बाई.
मग मी दोन लेकरा घेऊन जाते घरी, झोपी गिपू घालते ना, खाऊ पिऊ घालते काही.
हां.
तू थांब मग हिच्यापाशी.
सोडत नाही.
आणि मला फोनावर फोन लावायचा काय झालं काय नाही तर.
हो.
मग मी जाऊ घेऊन ये ना.
हां.
साईच्या आपल्या घरी घेऊन जाते मी.
हा.
आणि तू मला इकडे सांग मग काय झालं, कसं काय झालं आणि काय म्हणता काय नाही.
थांबते बाई मी संध्याकाळी सोनोग्राफी करतील ती आता.
होता का? होता होईल काची तर झाली नाही पाहिजे बिचारी डिलिव्हरी.
ते आपल्या हातात नाही ना.
काय करशील, उद्या आजच्या दिवस तरी गेला पाहिजे.
हम्म.
आणि बा रुद्र सुद्धा आहे आणि आतमध्ये राहील नाही ना, आतमध्ये खूप सारा कलबल.
तुम्ही एखादं बिस्किटचं पुडा नाही आणला विचारलं.
आता घाई घाई सुचलं नाही बिचारे, काय करशील मग?
मी आणा, आपण आणा सावली उभा.
पाय इकडे आहे का पाय बरं माडी कुठं दुकान?
तू घे ना पोरायला, मी सांगते ना.
तर दुकान गिकान तर काय दिसणार नाही बिचारी.
पाट्यान तिकडं.
बरं ये मग तू पाहू, मी घेते लेकराला आण बरं. दे दे सोड तू रुदूला सोड आणि परी सोड जाय तू.
मी परेल नाही ते.
परी नाही का? जा मी ये लवकर जाऊन तू. हा बघा आई तिकडे. ए, इकडे बस. परी सुद्धा कोमल आतमध्ये जायली. थोडा व्हिडिओ काढायला नाही होत आतमध्ये, तर लेकराला घेऊन थांबेले मी इथं. आऊन जातो बाहेर आता थोड्या वेळानं. परीले रुदूला घेऊन जाते मी घरी आता, झोपू घालते यांना.
शिवानी शिंदे फाईल दे ना.